मित्रांनो, औंधचं पारंपरिक मैदान आणि या पारंपरिक मैदानात सलग 2 वर्ष एक नंबरचा पारितोषिक करणारा बैल. मित्रांनो, बैल बरोबर ओळखलं, सर्जा. कैलासवासी निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा, सलग दुसऱ्या वर्षी एक एक नंबर. काय सांगाल सर्जाविषयी?
सर्जा म्हणजे वेगाचा शेवट आहे हे आज त्यांनी दाखवून दिलं. आणि एक मैदान मार खाल्ला नाही तर सलग हे तिसरं मैदान आहे. त्या दिवशी आमच्या बैलाच्या पायाला थोडंसं लागलं होतं, बैलाच्या पायाला दुखापत झाल्यामुळे त्या दिवशी थोडा सेमीला बैल कमी पळाला, पण आज बैलाने दाखवून दिलं मी वेगाचा शेवट आहे ते.
आणि एवढा दम बी भरा ना त्याला, बघितला आत्ता पळून आला एवढं, पण एवढा दम भरा. तब्येत वगैरे चांगली झाली.
हो, बैल आहे रुटीनमध्ये आता व्यवस्थित सगळं चालू आहे. आणि जे काय आहे ते आता सगळे प्रेक्षक, सगळे फॅन फॅमिली सर्वजण तुम्ही बघतायच.
बरं, महाराष्ट्राची आवडती जोड आहे आणि ज्या ज्या वेळेस ही जोडी पळाली नक्की करिश्मा केलाय. काय सांगाल बकासूर आणि सर्जा?
शर्यत क्षेत्रातला देव म्हणलं तर बकासूर आहे आणि वेगाचा शेवट म्हणलं तर सर्जा आहे. हे आज पुन्हा एकदा ह्या जोडीने दाखवून दिलं आणि छोट्या ड्रायव्हरने पण दाखवून दिलं. मी आज सलग तिसऱ्यांदा एक नंबर केला आहे.
बरं, आणि सर्जा जर तुम्ही जर बघितलं असेल, बकासूर बरोबर वेगळाच बैल पळतो आहे.
ते म्हणजे प्रेक्षकांच्या सगळ्या फॅन फॅमिलीच्या मनातली आवडती जोडी आहे. हे बहुतेक सर्जाला आणि बकासूरला कळत असेल, त्याच्यामुळे फॅन फॅमिलीसाठी हे दोघं जीवाचा रान करून पळतात.
आणि तुम्ही बघितलं असेल दुवा खूप असते, म्हणजे ही जोडी एकत्र पळायला आली की अक्षरशः लाईव्हचं जे काउंटिंग असतं ते वाढतं. काय काय लोक अशी प्रार्थना, मी मगाशी बसलो एक प्रार्थना करत बसला होता, तर ही प्रेम वेगळा आहे.
सर्जावरती आणि बकासूरवरती फॅन फॅमिलीचं भरपूर प्रेम आहे. असंच प्रेम त्यांच्या सगळ्या दोघांवरती राहू द्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. बैलगाडा शर्यत क्षेत्र हे पुढं चाललं आहे, आता आपण त्याच्याबरोबर आपण पण पुढं जाऊया. बैल फॅन फॅमिलीसाठी, तुमच्या सर्वांसाठी, स्वर्गीय सरांसाठी बैल पळतोय, जीवाचं रान करून बैल पळतोय आणि आम्ही पण सरांसाठी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रामाणिकपणे सरांसाठी ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि अशाच ह्या सुरू राहतील आणि प्रेक्षकांचं फॅन फॅमिलीच्या इच्छेसाठी बैल शेवटपर्यंत पळत राहील.
आगामी कसं नियोजन असेल? कारण कसं आहे, हा बैल तुमच्याकडं आल्यापासून एक चांगलं यश मिळवते, म्हणजे आत्ता पारंपरिक मैदानात एक मोठं यश.
नामांकित मैदान आहे पुसेगाव, कोरेगाव, त्यापैकी औंधचं एक हे मैदान आहे, हे पण नामांकित मैदान आहे. इथं पण जवळजवळ 450 गाड्या आल्या होत्या. 450 गाड्यात फायनलला तर सगळ्या चांगल्या गाड्या होत्या. सगळ्या चांगल्या गाड्यात 2 नंबर तासावरून 1 नंबर केला आहे आणि मैदान खूप चांगलं होतं. आणि सर्जाबद्दल बोलायचं एवढं कमी, म्हणजे आज त्यांनी दाखवून दिलं पुन्हा एकदा सगळ्यांना.
दावणीला कसा आहे आता सर्जा? काय
बैल शांत एकदम, बैल दावणीला वगैरे कुठं काय करत नाही. अधूनमधून फक्त पब्लिक वगैरे थोडंसं आलं तर बैल एवढं तेवढं आता शर्यतीचा बैल आहे शेवटी, पण बैल चांगला आहे एकदम, खायला प्यायला वगैरे बैल व्यवस्थित आहे. सगळं जे काय ठेवल ते बैल खातो. आणि दावणीवरती तर बैल काहीच करत नाही. दावणीवर त्याच्या पायात जरी जाऊन बसलं तरी बैल काहीच करत नाही.
तुम्ही ॲडव्होकेट आहात, वकिली करता, तर होतं का नाही प्रॅक्टिस ह्याच्यामुळे बैलगाड्याचं?
तर वकिलीचं प्रॅक्टिस होतं, पण आता काय झालं, सर्जा आणल्यापासून जरा 3-4 दिवसाला मैदानात जावं लागतंय. सगळी मुलं वगैरे असतात, त्याच्यात थोडंसं सर्जा म्हणलं की मुलांची संख्या थोडी जास्त लागते. सर्जा थोडा म्हणजे असताना थोडा हां इद्रा बैल आहे थोडा असताना, पण म्हणजे बैल शहाणा एकदम, देवगुणी म्हणलं ना तरी काय हरकत नाही.
इद्रा बैल आहे.
क्वचित एखाद्या दिवशी बैलाने म्हणजे आमच्याकडे आणल्यापासून तर बैल एकदम शहाणाच आहे आणि बैलाने कधी असा त्रास दिला नाही कुठल्या गोष्टीचा आम्हाला.
हां हां,
आणि लहान लहान मुलं घरी तर चालवायला लहान लहान मुलं नेतात.
बरं. जे निंबाळकर सर यांचे फॅन्स आहेत, त्याच्यानंतर सर्जाचे फॅन्स आहेत जगभरात, त्यांना काय सांगाल या निमित्तानं?
जे फॅन्स आहेत त्यांना नक्की सांगेल, तुमच्यासाठी सरांसाठी सर्जा पळतोय, पळेल 100%. 100तले 4 जण असतात, त्या 4 जण वाईट बोलणारे असतात, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत राहतो, त्यांच्याकडे आपण लक्षच देत नाही आणि आपण सगळ्याच लोकांना खुश नाही ठेवू शकत. 100तले 4 असतात, ते तुम्ही किती चांगलं करा वाईट करा त्या गोष्टीवरती बोलत राहणार, त्यांच्याकडे आपल्याला दुर्लक्षच करायचं, त्यांच्याकडे आपल्याला कधीच लक्ष द्यायचं नाही. आणि जे 96 लोक आहेत त्यांच्यासाठी आपण प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करत राहू. आणि सर्जा असाच त्याचं शर्यत क्षेत्रातलं नाव अजून मालकाचं त्याचं नाव अजून उंच ठेवेल.
मित्रांनो बघा, सलग 2 वर्षाचा मानकरी सर्जा. आता सर्जाबरोबर कोण पळाला अख्ख्या महाराष्ट्राची आवडीजोडी बकासुर. औंधचं जे पारंपरिक मैदान झालं त्याच्या प्रथम क्रमांकाचे मानकरी आपण सर्जाची मुलाखत बघितली. आता बकासुर हे जो पारंपरिक मैदान आहे, मागच्या वर्षी हा विजय हुकलेला होता, काय सांगाल?
2023मध्ये पहिल्यांदा आम्ही औंधात पळायला आलतो, त्यावेळेस सामना आलता आमचा सेमीला आणि फायनल काय झाली नव्हती. त्यानंतर 24ला पण आलो, तेव्हा पण आमचं असं झालं की गाडी पुढे 1.5-2 छकड्यांनी लागली, पण तास बदललं होतं गाडीने, त्यावेळेस बाद दिली गाडी. पण आज बैलाने तिथं यात्रेचं मैदान एक नंबर आनंद आहे.
बर, आता ह्या निमित्तानं पारंपरिक मैदानात बकासूरचा पायरा चांगला होतोय, पण बाकी मैदानात पायरा असा का बरेचशा प्रेक्षकांनी मला विचारायला लावलेलं.
काय होतं माहिती आहे संटी भाऊ, आता आमच्या भागात मैदान आहे तर आम्हाला वाटतं की आम्ही या बैलाबरोबर पळावं, आणि असं झालं की ह्या भागात जरी मैदान असलं किंवा कराड भागात असलं, सातारा भागात असलं की प्रत्येकाला वाटतं की बैल माझ्या गाड्यात पळावा.
हम्म
आणि आपण या क्षेत्रात मैत्री सगळ्यात पहिलं प्राधान्य देतो मैत्रीला, कारण आपल्या बैलांनी आजपर्यंत खूप कमवलंय की त्याची जागा कोणी भरून काढू शकत नाही.
हम्म
त्याच्यामुळे आम्ही मैत्री जपायचा प्रयत्न करतो की बाकीच्यांनी काय काय पण फेक ID वगैरे उघडून काय काय चाललंय ते यूट्यूबला कमेंट वगैरे, एवढा चान्स देणार त्यांना आम्ही त्यांना, पण पुढच्या वेळेस त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार. कारण तुम्हाला सत्य परिस्थिती माहीत नसती, कारण ते घरातले संबंध जपण्यासाठी आपण बैल देतो आणि बैल असं बी देत नाही संडे आपण कोणाला की तो बैल पाळणार असणारच दर देतो. आता त्याच कराडच्या गाडीने आमच्या बोर भागात एक नंबर केला होता कडनी पळून.
बरोबर.
इतिहास माहीत नसतो लोकांना, तुम्ही थोडंसं इतिहासामध्ये जा तर मग कमेंट करा.
आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, काय गोष्टी वैयक्तिक पातळीवर असतात ते आपल्याला माहीत नसतात, तर फक्त अंदाजावर एखाद्याला कमेंट देणं चुकीचं आहे. बकासूरच्या फॅन्सला काय सांगाल टोटली? कारण
बकासूरच्या फॅन्सला एवढंच सांगतो, आपल्या बैलांनी म्हणजे बैल त्यांचा पण आहे, आपल्या बैलाने आतापर्यंत खूप काही कमवलं. असं कुठलंही मैदान नाही तिथं आपण फायनलला राहिलो नाही, पण कुठेतरी संबंध आपल्याला जपायला लागतात. त्याच्यामुळं थोडंसं तुम्ही पण समजून घ्या. आम्हाला पण वाटतं की आम्हाला पण माहिती आहे तुम्हाला हार बैलाची सण होत नाही, पण आम्हाला संबंध जपणे काम आहे आमचं. का ते घरातले आहेत आमचे मंडळी, आम्हाला कराड भागात उद्या काय मग आम्हाला कसलीही गरज पडली तर आम्हाला तिथं ते भाऊ म्हणा, म्हणजे नाही का प्रत्येक भागात आम्ही ज्यांना ज्यांना मैत्री जपली ते आम्हाला मदत करत असतात. तुम्हाला सत्य परिस्थिती माहीत नसते. आता तुम्ही कोणा कोणाला नावं ठेवली, रणजित सरांना नावं ठेवली, मामांना नावं ठेवली. अहो दिवस रात्र आज बाक्याच्या एवढ्या मोठ्या बैलाचा पायरा करायचा म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. खूप विचार करून बैल मैदान वगैरे सगळं बघून करावं लागतं. तुम्हाला घरी बसल्या बसून नाही का की कमेंट करायला काय होत नाही, पण एखाद्याच्या मनाला लागतं. आज मामाच्या खूप मनाला लागले, रणजित सरांच्या मनाला लागले की असं असं यूट्यूबवर आपल्याला बोलतात वगैरे, हे चुकीचं आहे.
हां. आणि म्हणजे रणजित सर होते त्यावेळेस त्यांच्या मनातील जोडी पळाली आणि एक ज्यावेळेस ही जोडी पळालेली आहे ते एक वेगळा पूर्ण आपण म्हणून रिझल्ट आलेला आहे. तर आजही जसं अपेक्षित तसं. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर्जाचं काय कौतुक, कारण गेले विजेता आताही विजेता एक नंबर करून.
मागच्या वर्षी पण सर जेव्हा होते तेव्हा इथं एक नंबर बैलाने केला होता आणि सरांनी ह्या गाडी का बघूनच बैल तो विकत घेतला होता. सगळ्यांना माहिती आहे, प्रेक्षकांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. ह्या गाडी का बघूनच घेतला होता सरांनी. वाटलं सरांना असं वाटत होतं की घरचा साज पळतो आपल्या, त्याच्यामुळे सरांनी बैल घेतला होता. आज बी त्या सरांच्या नावासाठीच बैल पळाली दोन्ही.
पळाली नाही का चांगल्या प्रकारचं यश.
एक नंबर केला.
जाता जाता शेवटच्या आपण प्रतिक्रिया घेऊ. बकासूरविषयी सगळंच माहिती आपण घेतलेली आहे, सगळ्याच गोष्टी विचारलेल्या आहेत. जाता जाता मला सांगा, हा जो विजय आहे आणि मी तुमच्याशी बोलताना तुम्ही आवर्जून म्हणलेला जी पारंपरिक मैदान आहे आणि त्यात तुम्ही औंधचा उल्लेख केलेला की हे ह्याचं विजेतेपद आम्हाला भेटलं नाही, तर आज ते भेटलेलं आहे, काय सांगाल?
हा तेव्हा मी बोलत आज ते भेटले तुम्हाला बोलत. आज बैला काय असं तुम्हाला बोलून त्या दिवशी आमच्या भागात की बैला काय असं लय नाही का, बैलाला असं म्हणजे बैलाला बी कळते या भागात आपण नाही राहिलेलो, या भागात आपला एक नंबर नाही, बैल करून दाखवतो.
आता रोजच पळावताय, कसं काय बकासूरला?
रोज म्हणजे काय होतंय, आता बैलाला गॅप चालत नाही आपल्या. आणि बैल तुम्ही जरी सकाळचं जरी सकाळी आलते बाईटवाले, त्यांना विचारा, बैल कुणाला धरून पण देत नव्हता. आज मोहिलला पण बैल मारत होता. मग बैलाला अजिबात आराम चालत नाहीये.
पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन आता छत्रपती संभाजीनगरला 31 तारखेला जाणार तिकडं.
मित्रांनो, आत्ता औंधचं पारंपरिक मैदान झालं, या मैदानाचे विजेते ठरलेले आहेत बकासूर आणि सर्जा. धन्यवाद.